हॅलो गाईस, तर आज आहे दत्त जयंती. तर दत्त जयंतीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज दत्त जयंती असल्यामुळे उरणची खूप मोठी यात्रा असते. तर आज आम्ही तिथेच जातो यात्रेला. तर खूप म्हणजे खूप मोठी असते. तर आमच्या साहेबांना बी ड्युटीला नाईटला जायचं आहे. तर काय हो, नाईटला जायचं आहे ना?
दिवेश, अरे काय पडलं?
इकडे बघा ना, जायचं आहे तर म्हणून आम्ही लवकर निघतोय. तर कुठे जाणार आहेत आता?
उरणला यात्रेमध्ये.
यात्रेला तर भरपूर अशी गर्दी असते.
दिवेश, अरे काय झाला?
तर हे बघा, मुलं पण रेडी झाले.
Chitra.
चला रे, हाय करा.
ये उचल.
हाय.
ये उचल.
तर चला मग आपण बघूया काय काय आहे काय काय नाही. चला तुम्हालाही फिरवते मी आता. तर चला, तर चला निघालो आम्ही आता आणि बाईकनेच जातोय, कारण मोठी गाडी चौकीला आहे. तर बाईकवरच जाणार आहेत आम्ही. तर चला भेटूया आता यात्रेत. झुमके बघा किती छान छान आहेत, मस्त आहेत.
काय 100 रुपये.
100-100 रुपयाला कुठलाही घ्या, 100-100 रुपयाला. हे बघा किती छान छान वस्तू आहेत. हा.
100ला देतोय, 800 रुपये बोलतोय.
बघा शूज वगैरे खूप छान आहेत. तर रोहितला बघते मी. तर हा बघा, हा रोहितला बघितला. तर बघू लाईटीचा आहे तो. तर हे बघा छान लाईटवाले आहेत. आता आम्ही थांबलोय, भूक लागली. तर काय खाणार आहे दिवेश?
पिझ्झा.
तर आता आम्ही खाणार आहे पिझ्झा. तर पिझ्झा खाल्ल्यानंतर परत आपण फिरूया.
Laser light.
दाखव ना काढून.
ब्ल्यू.
वा छान आहे रे.
ब्लास्टी लाईन अरे रोहित, ब्लास्ट लाव, ब्लास्टी लाईन.
वा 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 वा, मस्त आहे रे.
हो.
वाव किती छान रे.
अजून एकदा बटन.
हा
तोच लाव.
कालक मध्ये खूप छान दिसणार ते.
दाखव, थांबा.
वा वा छान छान छान. फायनली पिझ्झा आपला आला आहे. तर बघूया आता टेस्ट वगैरे करून. मस्त छान आहे, गरम गरम आहे.
हे बघ, भाज्या काढून ठेवा रोहित, मला माहिती.
बघू शकणार एवढी भयानक गर्दी झाली आहे ना.
हो.
हो.
हृदया साईनाथ कोळी, राहणार गव्हाण, यांची मुलगी ही गर्दीमध्ये रस्ता चुकलेली आहे. तर त्यांच्यासोबत असलेले आई, वडील किंवा भाऊ व कुठलेही अन्य नातेवाईक, त्याचप्रमाणे गव्हाण गावामध्ये राहणारे अन्य नागरिक सदर मुलीस ओळखत असतील तर कृपया करून त्यांनी.
तर हे बघा इकडे पाळणे वगैरे पण आहेत. तर आम्ही जवळ काही तिथं गेली नाही, लांबूनच शूट केलं, कारण पाळणे ना अजून 8-10 दिवस राहतात. तर म्हटलं एखादी दिवशीच जाईल, कारण जत्रा ही एकच दिवस असते, म्हणून म्हटलं आज जत्रामध्येच फिरूया. तर एवढी भयानक संध्याकाळी गर्दी होती, तुम्हाला काय सांगू, तुम्ही ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसणारच आहे. तर कसा वाटला तुम्हाला जत्रेचा व्हिडिओ मला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.